नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीचा आदल्या दिवशी साजरा केला जाणारा भोगी हा सण कसा साजरा करावयाचा, या सणाचं महत्त्व आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. यंदा 13 जानेवारी म्हणजेच सोमवार या दिवशी भोगी हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी बाजरीची भाकरी, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. भोगी या सणाचं महत्त्व आणि माहिती आता आपण जाणून घेऊया. या दिवशी काय करावे, काय खावे हे देखील जाणून घेऊया. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचाच अर्थ असा आहे की आनंद, भोगी म्हणजेच उपभोगणारा, आनंद घेणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करावे हे आता आपण जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून घर आणि घराभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग अशी डाळ भाताची खिचडी करण्याची परंपरा आहे. त्या पद्धतीने आपण हे सर्व पदार्थ करावेत आणि देवाला देखील याचा नैवेद्य नक्की दाखवावा. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. तसेच काही सवाष्णी महिला आपल्या घरामध्ये सवाष्णींना बोलवून भोगी देतात, म्हणजेच भोगीचा शिधा दिला जातो किंवा भोगीचे पदार्थ जेवणासाठी त्यांना बोलवले जातात. बऱ्याच सवाष्णी आपल्या वेळेनुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनुसार हा सण साजरा करतात. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थापासून उष्णता येते, त्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होते. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो.
वेगवेगळ्या राज्यामध्ये या सणाला वेगवेगळी अशी नावं देखील आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल म्हणून, तर आसाममध्ये हा सण भोगली बिहू या नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहिरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावन म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा देखील शुभेच्छा दिल्या जातात. तर यावर्षी देखील तुम्ही भोगीचा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.